नमस्कार. आपण जे हिलिंगचे व्हिडिओ बनवत आहोत आणि ह्या व्हिडिओला तुम्ही जो काही प्रतिसाद देत आहात त्याबद्दल खरंच thank you. याच्यातून एक गोष्ट जाणवते की आपल्याला हिलिंगविषयी प्रेम आहे, आस्था आहे, आपल्याला त्या गोष्टी आवडतात, फक्त योग्य मार्ग आपल्याला मिळाला नसल्यामुळे आपण त्या गोष्टींकडे थोडासा वेगळ्या नजरेने पाहतो. पण हिलिंग करणं हे खरंच एक शास्त्रोक्त आणि एक महत्त्वाचा असा उपाय आहे की ज्याच्या माध्यमातून आपण लगेच एनर्जी मिळवू शकतो. म्हणजे युनिव्हर्समधली एनर्जी आपणच पुन्हा एकदा आपल्याला देत असतो, असा त्याचा अर्थ आहे. तर आज आपण पाहणार आहोत की बऱ्याच वेळेला असं होतं की कारण नसताना आपल्याला कंटाळा येतो, आळस येतो, किंवा मग आज काम करायचा उत्साह नाही आहे, किंवा आपण कधीकधी एखादा आजारातून बरे झालेलो असतो, आपल्याला अशक्तपणा येतो. तर अशा वेळेला सोपी पद्धत कोणती आहे स्वतःला हील करण्याची, ते आज आपण पाहणार आहोत. आणि मी देखील कधीकधी असं होतं की प्रवासातून येतो किंवा मग कधीकधी कंटाळा येतो, तेव्हा देखील मी ही स्वतः हिलिंग करतो आणि मला लगेच त्याचा फरक जाणवतो. तर अगदी सोपं आहे की आपल्या हातांकडे पाहायचं आहे सुरुवातीला आणि सांगायचं आहे की माझ्या हातांच्या माध्यमातून या विश्वातली जी काही एनर्जी आहे ती मला आता प्राप्त होणार आहे. माझे हात हिलिंग हँड आहेत आणि याच्यातून मला ती ऊर्जा मिळणार आहे, अशी प्रार्थना करायची आहे. जमलं तर आपल्या हातावरती ओम, त्रिशूळ आणि स्वस्तिक हे चिन्ह तुम्ही बघा. त्याचबरोबर तुम्ही रेकी शिकलेला असाल तर रेकीचे चिन्ह तुम्ही बघू शकता. आणि त्यानंतर आपले दोन्ही हात आपल्या डोक्यावर अशा प्रकारे ठेवायचे आहेत. डोळे बंद करायचे आणि असं इमॅजिन करायचं आहे, आणि ते होतच नंतर कालांतराने का आपल्या हातामधून आपल्याला एनर्जी मिळते आहे, एक सकारात्मक एनर्जी मिळते आहे. जर तुम्हाला मणिपूर चक्र मंत्र माहिती असेल तर तो मंत्र तुम्ही म्हणू शकता, लगेच आपल्याला एनर्जी मिळते. तो मंत्र आहे राम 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 राम, किंवा तुम्ही ओम ओम ओम. जर डोक्यावर हात ठेवून हाताला कळ आली असेल तर आपल्या छातीवर हात देखील ठेवू शकता आणि डोळे बंद करून असं समजायचं आहे की आपल्या शरीराला पूर्णपणे एनर्जी मिळते आहे, आपलं शरीर उत्साही झालेलं आहे, आपल्या शरीरामध्ये एक ऊर्जेची लहर जी आहे ती फिरते आहे आणि मला खूप छान, खूप समाधानी, खूप छान वाटतं आहे असं समजायचं आहे. चेहऱ्यावर एक स्मितहास्य आणा, त्यानंतर नमस्कार करा त्यानंतर आपल्या डोक्यापासून आपल्या पायापर्यंत आणि पायापासून डोक्यापर्यंत संपूर्ण तुम्ही आपल्या शरीराला एकदा स्पर्श करा. 5 ते 10 मिनिटांमध्येच तुम्हाला जाणवेल की आपल्या ज्या काही समस्या आहेत, आपल्याला ज्या काही गोष्टी अशा वाटतात की उत्साह वाटत नाही आहे, तो उत्साह आपल्याला मिळालेला आहे. अतिशय प्रभावी उपाय आहे. हा उपाय केल्यानंतर आपल्याला लगेच इन्स्टंट हिलिंग मिळतं आणि एनर्जी मिळते. करून बघा आणि नक्की सांगा की तुम्हाला किती फरक पडला. नक्की कमेंट करा, कारण की हे करण्यासाठी कोणत्याही प्रकारचा मंत्र नाही आहे, कोणत्याही प्रकारची दीक्षा घेण्याची गरज नाही आहे. तर अतिशय सोपा आणि प्रभावी उपाय आहे स्वतःला हिलिंग करण्याचा, कंटाळा आल्यानंतर किंवा अशक्तपणा वाटत असेल तर. दिनांक 23 ते 27 जानेवारी 2025ला आपण सप्तचक्राचा ऑनलाईन हिलिंग कोर्स करतो आहे. याच्या माध्यमातून आपण सप्तचक्र कसं आपण शरीरामध्ये बॅलन्स करायचे, आपला आजार कसा बरा करायचा, इतरांचा आजार बरा कसा करायचा याविषयीची माहिती त्याच्यामध्ये असणार आहे. तर या नंबरवर तुम्ही संपर्क करा, तुम्हाला याविषयीची माहिती देण्यात येईल. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे नक्की सांगा. त्याचबरोबर हिलिंगमध्ये जेवढं काही आपल्याला करण्यासारखं आहे, जेवढे काही हिलिंगचे प्रकार सोपे सोपे आहेत, ज्यांना दीक्षा घेण्याची गरज नसते, ते उपाय आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहोत आणि ते सगळे उपाय तुम्ही करत आहात, तशा कमेंट देखील येत आहेत. खरंच हे करा, बघा आपण आपल्याबरोबर इतरांचं जीवन देखील अजून सुखी करू शकतो. हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल करून ठेवा, बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे पुढचा प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर पाहता येईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि एक करा की हा व्हिडिओ नक्की शेअर करा, कारण की सर्व संतु निरामया, सर्वांना चांगलं आरोग्य प्राप्त होऊ दे. धन्यवाद.